श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला जर काही संकेत मिळाले जे अत्यंत शुभ संकेत मानले जातात तर माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न आहे. तर असे कोणते संकेत आहेत जे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर मिळाले तर समजून जायचं की आपण जी काही पूजा करत आहोत, व्रत करत आहोत तर ते सफल झालेले आहे. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न येतो की आपण एवढं व्रत करत आहोत किंवा पूजा करत आहोत, उपवास करत आहोत, परंतु आपण केलेली पूजा ही महालक्ष्मीपर्यंत पोहोचत आहे की नाही. तर जर आपल्याला हे संकेत मिळाले तर मात्र आपण केलेली पूजा जी आहे तर ती 100% देवीपर्यंत पोहोचलेली आहे. परंतु असं नाही की आपल्याला हे संकेत मिळाले म्हणजेच आपली पूजा सफल झाली. जरी आपल्याला काही संकेत मिळाले नाहीत आणि आपण जर श्रद्धेने मनोभावे जर पूजा करू तर ती नक्कीच देवदेवतांपर्यंत पोहोचत असते. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये अनेक शुभकार्यही केली जातात. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. या महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी उपवास करून लक्ष्मी व्रत करणाऱ्यास मी सुखात ठेवेन तर असे लक्ष्मी मातेने सांगितलेले आहे. आणि म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यातील श्री महालक्ष्मी व्रत हे खूप श्रद्धेने घरोघरी केले जाते. मार्गशीर्ष गुरुवार हे आपण का करतो तर पैशाला पैसा लागावा, आपली गरिबी संपावी, अलक्ष्मी निघून जावी, घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, जिव्हाळा, आपुलकी राहावी. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो लक्ष्मी आणि विष्णू तर यांची आपण जेवढी जास्त सेवा करू तर तेवढे आपल्याला जास्त फळ मिळत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णूंसोबत माता लक्ष्मी भ्रमण करत असते अशी सुद्धा मान्यता आहे. विष्णू जर प्रसन्न झाले तर माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण गुरुवारची पूजा, व्रत, उपवास हे जर केले तर माता लक्ष्मीचा आपल्यावरती वरदहस्त राहतो. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये कलशाची देवी स्वरूप पूजा केली जाते. ही पूजा जी आहे तर ती आपण सकाळी करू शकतो, संध्याकाळी करू शकतो. तर अशा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण देवीची पूजा तर करतच असतो, परंतु जर आपल्याला काही संकेत मिळाले तर मात्र आपण केलेली पूजा जी आहे तर ती पूर्णपणे सफल झालेली आहे तर असा याचा अर्थ असतो. तर असे कोणते संकेत आहेत तर हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आता कोणकोणते संकेत आहेत तर बघा. सर्वात पहिला संकेत म्हणजे दिव्यामध्ये फूल तयार होणे.
दिवा जो आपण लावत असतो, आपल्या देवघरामध्ये लावलेला दिवा असेल, तुळशीजवळ लावलेला दिवा असेल किंवा आपण जी व्रताची पूजा मांडत असतो तर त्यामध्ये लावलेला दिवा असेल, या दिव्यामध्ये फूल जर तयार झाले तर समजून जायचं की देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न आहे. किंवा आपण पूजा करत असतो त्या अगोदर आपण दिवा प्रज्वलित करत असतो आणि आपण देवघरासमोर असतानाच किंवा आपण कहाणी वाचन करत असतो तर त्यावेळेला दिवा जर अचानक मोठा झाला, दिव्याची ज्योत जी आहे तर ती अचानक प्रखर होते आणि पुन्हा पहिली आहे तर तशी होते, तर असं जरी झालं तरीसुद्धा हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. याचा सुद्धा अर्थ असा होतो की माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे देवाजवळ आपण फुले अर्पण करत असतो आणि देवाजवळ फूल अर्पण केल्यानंतर काही वेळाने अचानक जर हे फूल खाली पडलं किंवा कलशावरती सुद्धा आपण फूल ठेवत असतो आणि हे कलशावरचं फूलसुद्धा ठेवल्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे 2 मिनिटांनी 5 मिनिटांनी आपण त्या देवासमोर बसलेलं असताना जर खाली पडलं तर समजून जायचं की आपल्याला देवीने आशीर्वाद दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपण जेव्हा पूजा करतो तर अचानक आपल्याला लख प्रकाश जाणवतो. बऱ्याच वेळेला बाहेर ढगाळ वातावरण असताना आपण पूजा करताना अचानक देवघरामध्ये आपल्याला असं वाटतं की खूप म्हणजे प्रकाश जो आहे तर तो पडलेला आहे. तर असं जरी झालं तरीसुद्धा आपण केलेली पूजा जी आहे तर ती देवीपर्यंत पोचलेली आहे असा याचा अर्थ होतो. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मंगळवार, गुरुवार, शुक्रवार हे अत्यंत खास दिवस मानले जातात, कारण मंगळवार, शुक्रवार हे देवीचे वार आहेत. त्याचप्रमाणे गुरुवाराला सुद्धा विशेष महत्त्व आहे. मग या दिवशी जर घरी अचानक एखादी कुमारिका आली किंवा एखादी सुवासिनी आपल्या घरी आली, म्हणजे न बोलवता जर एखादी स्त्री आपल्या घरी आली तर हा सुद्धा अतिशय चांगला संकेत मानला जातो. स्वतः लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणं तर हा संकेत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर अशी कुमारिका किंवा सुवासिनी आपल्या घरी आली तर तिला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गोड काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही ओटी भरा, भेटवस्तूसुद्धा आपण देऊ शकतो. तसेच एखादी साजशृंगार केलेली स्त्री जर आपल्याला दिसली, कारण प्रत्येक स्त्री जी आहे तर ती देवी स्वरूप आहे, त्यामुळे एखादी साजशृंगार केलेलं म्हणजे बघा ज्याला आपण 16 सौभाग्याचे अलंकार म्हणतो किंवा 16 शृंगार म्हणतो, तर असं संपूर्ण साजशृंगार केलेली जर तुम्हाला स्त्री दिसली तर हा सुद्धा अतिशय चांगला संकेत आहे. त्याचप्रमाणे अचानक अगरबत्तीचा सुवास येणे किंवा अचानक घंटानाद ऐकू येणे, म्हणजे तुम्ही स्वतः घंटा वाजवत नाही किंवा आपल्या घरामध्ये अगरबत्ती लावलेली नाही, परंतु तुम्हाला अचानकच जर अगरबत्तीचा सुवास आला किंवा अचानकच तुमच्या कानावरती घंटानाद, शंखनाद तर असे ध्वनी पडले तर हा सुद्धा शुभ संकेत आहे की माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावरती आहे, माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न आहे, आपल्या घरामध्ये ती स्थिर आहे. त्याचप्रमाणे घुबड किंवा मुंगूस दिसणे तर हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. अगरबत्ती लावल्यानंतर अगरबत्तीचा धूर जो आहे तर तो अचानक देवीकडे जर जात असेल किंवा स्वतःच्या अंगावरती येत असेल तर हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. बऱ्याच वेळेला आपण अगरबत्ती लावतो, अगरबत्तीचा धूर जो आहे तर तो वरच्या दिशेने जात असतो किंवा धूप लावतो तर ते वरच्या दिशेने धूर जातो आणि मध्येच जर तो आपल्या अंगावरती आला किंवा देवीच्या अंगावरती गेला, आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तर त्या बाजूला जर तो गेला तर हा सुद्धा चांगला संकेत मानला जातो. तसेच आपल्या स्वप्नामध्ये देवी दिसणे किंवा आपली कुलदेवी दिसणे, देवीचं मंदिर दिसणे, आपण देवीची पूजा करत आहोत किंवा देवीची ओटी भरत आहोत असं जर आपल्याला स्वप्न पडलं तर हा सुद्धा अतिशय शुभ संकेत मानला जातो. त्यामुळे असे शुभ संकेत जर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मिळाले तर लक्ष्मी माता ही आपल्यावरती प्रसन्न आहे तर असा याचा अर्थ होतो. आणि हे शुभ संकेत जे आहेत तर ते अगदी नशीबवान लोकांनाच मिळत असतात. तर असे हे काही संकेत आहेत जे आपल्याला या महिन्यामध्ये मिळू शकतात. त्याचप्रमाणे आपल्याला एक उपायसुद्धा करायचा आहे. 11 लवंगांचा उपायसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्याला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ज्या आहेत तर ते आपल्याला अखंड फूल असलेले आणि नवीनच घ्यायचे आहेत, वापरलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत. आणि काय करायचं, 11 लवंगा घेऊन देवघरासमोर बसायचं किंवा आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे तिथे बसायचं आणि एक लवंग हातामध्ये घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि लवंग माता लक्ष्मीच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचे आहे. तर असं आपल्याला 11 वेळा 11 लवंग अर्पण करायचे आहेत, म्हणजे 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम आपल्याकडून पठण झालं पाहिजे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ज्या 11 लवंग आहेत तर एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची पुरचुंडी तयार करून ती आपल्याला पुरचुंडी जी आहे तर ती माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. आणि आपल्याला पहिल्या गुरुवारी हा उपाय करायचा, त्यानंतर ही पुरचुंडी प्रत्येक गुरुवारी पूजेमध्ये ठेवायची आणि तशीच ती देवघरामध्ये महिनाभर ठेवायची. आणि मार्गशीर्ष महिना संपला की या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्ही तुमच्या किचनमध्ये वापरू शकता किंवा त्या लवंगा आपल्याला खाऊन टाकायच्या आहेत किंवा जरी आपण त्यातील काही लवंगा पर्समध्ये, पॉकेटमध्ये, तिजोरीमध्ये ठेवल्या तरीसुद्धा चालतील. तर असा 11 लवंगांचा उपाय जो आहे तर तो सुद्धा आपण मार्गशीर्ष गुरुवारी करू शकतो. पहिल्या गुरुवारी करू शकतो. पहिल्या जर काही अडचण असेल तर दुसऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जेव्हा आपण उपाय करू तर त्यानंतर मात्र मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत ही जी पुरचुंडी आपण बांधलेली आहे तर ती आपल्याला देवघरामध्येच आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ ठेवायची आहे. त्यानंतर या लवंगा ज्या आहेत तर त्या खाऊन टाकायच्या आहेत.